वांगणीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, आपणही व्यासपीठावरती यायचे. सचिन शेलार, सन्माननीय पत्रकार प्रमोदजी हरपुडे, आपणही व्यासपीठावरती यायचे. मी ज्यांची नावं घेतो त्यांनी सगळ्यांनी व्यासपीठावरती यायचे.
आई भवानी, माता भवानी यांनी ऐकली, तेजस्वी पुत्र जन्माला आला.
नमस्कार, मी सौ सुगंधा बनोटे, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर शहरात महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जपणारा महोत्सव म्हणजेच मराठा महोत्सव 2024 माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सकल मराठा समाजाचे हे 5वे वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. तसेच 2 दिवस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 18 तारखेला कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, तर 19 तारखेला शिवजन्म उत्सवाचे प्रात्यक्षिक RGZ group and Saint Anthony convent school महाराष्ट्राची लोकधारा गंध स्वराज्याच्या संस्कृतीचा प्रस्तुत रवींद्र गवस RG dance studio या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारे छत्रपती शिवरायांचे प्रात्यक्षिक सादर करून दाखवण्यात आले. या कार्यक्रमासाठी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे तसेच बदलापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल क्षीरसागर उपस्थित होते. तसेच अनेक मान्यवर मंडळी व पत्रकार परिवार मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थिती दर्शविली होती. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
उल्हास प्रभात न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व प्रकारच्या जाहिरातींसाठी शासनमान्य वृत्तपत्राशी संपर्क साधा.